नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आता आम्ही निघालोय, सगळी तयारी झाली आणि आम्ही कुठे चाललो?
किटूने नाव नाव केली ना आता.
किट्टूला नाव नाव केली. आता किट्टूला मस्त कपडे घालायचे, भांग पाडायचं आहे, बॉडी लोशन लावलंय त्याला मी. आणि आता सगळं काही माझ्या बाळाचं करायचंय.
हा
आणि झालं असं की उद्याला म्हणजे प्रियंकाचा बर्थडे आहे उद्याला, आणि आपण हे करणार काय
हा, बड्डे ना उद्या.
बर्थडे झाला माझा.
तुझा बर्थडे. तर मी काय केलं, म्हटलं आजचे आजची पार्टी आपण देऊ तिला.
हा तुझा बड्डे हा तुझा.
त्याच्यामुळे मी काय केलं, तिला
बाबा, बर्थडे झाला
हा
सांगितलं.
माझा.
रात्री बोलली मम्मी आज इकडं आमच्या
बाबा,
हा
दाथा,
बर्थडे झाला माझा.
हा हा
रात्री ती मला बोलली मम्मी माझ्याकडे जेवायला या.
हा, ते बोलली ना काल.
तर मी बोलले तर मग मी सांगितलं बरं चालेल येते. मग मी काय केलं, तिला फोन केला सकाळी की बाई मी भाकरी आणि मटणाची भाजी घेऊन येते, तू थोडंफार काही दुसरं बनव, बस झालं.
शिव
कारण की तू बाळाला घेऊन एवढं सगळं बनवणार मला बरं नाही वाटणार ना.
हा, ते नाही करू शकत नाही. बाळ एवढं एवढं.
हा एवढं एवढं बाळ आहे आणि भाकरी वगैरे बनवणार.
हा, तिला बरं झालं ते बोलली तू.
हा काय दादा, हा माझं बघा आता थांबा तुम्हाला दाखवते मी.
आता भाकरी झाल्या, सगळं झालं.
हा ते बघा, आणि हे काय
हकले
भाकरी, हे बघा एवढ्या भाकरी केल्या मी. आता भरते मस्त पैकी.
हा,
आई तो
हा दादा, आई भाकरीला हात नाही लावू दादा, थांब थांब थांब.
बाजरीच्या ज्वारीच्या ते पॅक करून घ्या आता.
असं वडायचं नाही. तुला किती वेळ सांगितलं दादा मी, हे काम असे करायचे नाही तू. हा किती वेळ सांगितले बघ बरं. ह्यो पेन तुम्ही मला किती वेळ सांगितलं इकडे ठेवा वरती कुठेतरी.
त्याने त्या ड्रावर मधून काढून आणला.
हा तुम्ही ड्रावर मध्ये ठेवता, तुमचं सगळे काम खाली असतात ठेवायचे, वरती ठेवला तर माझं बाळ घेणार नाही ना.
अगं ड्रावर मध्ये होता तो, त्याने काढून आणली.
म्हणजे बाळ ग, म्हणजे सोनं ग, माझं मोठं झालं माझं राजा. आता आई एवढा झाला आता डेरी कोण झालं बाई, टेरीमेन.
तुला नाही, तुला नाही.
अजून
डोरेमॉन का कोण?
अजून मला काय बोलतो माहिती तुम्हाला, आई तुला काहीच येत नाही.
हा,
मी सांगितलं काय रे दादा इकडे बघ, काय कसं करून दाखवायचं हात बाबा, I love you कसं करायचं दादा, कसं करायचं, कसं दाखव मला येतच नाही.
कसं हात करते? अरे हा, त्याला येतं का ते?
शिकव बरं दादा, दादा शिकव बरं, शिकव शिकव दादा.
कसं करते सांग बरं.
जाऊ द्या हो द्या, दिवाला सगळ्या खराब. कसं करायचं दादा शिकवा.
दाखव बरं. अरे बा,
काय आहे ते मला सांग, त्यांना सांगा काय आहे ते. काय बोलतो तू रात्री? असं बोलत होता, असा हात केला आणि मला बोलतो अगं बाई चांगला कर ना, तुला काही येतं का नाही? मी सांगितलं येतंय ना दादा रे, तू शिकव मोठं झाल्यावर सगळं.
आई आई हे
त्याला लय येत त्याला.
हा आणि परत आम्ही कोमलच्या इथे गेलेलो ना, तर काय बोलतो माहितीये का, अं, देवाला पाया पडतो.
खाली केक.
देवा देवाला लोक पा का पाया का पडतो, कोमलला बोलतोय. तर कोमल बोलली देवाच्या पाया पडतात, मग देव आपल्याला जे पाहिजे ते देतो. तर बोलला हा का, रात्रीचे अकरा वाजता.
हा,
तर मग बोलतो देवा मला माझी ब्लँकेट द्या.
का रे ब्लँकेट माहिती का तो?
मी ब्लँकेट घेऊन नव्हते गेली, त्याची ब्लँकेट इथेच होती, घरीच राहिली होती.
हा, ब्लँकेट घरीच होतं, घरीच होतं, बरोबर.
आणि असे मस्ती याची आम्ही तर एवढं हसलो सगळेजण. माझ्या राजा. मग कोमल बोलली दादा माझी नवीन ब्लँकेट आहे माझ्यावाली, ती तुला देते, ते घे सोन्या, असं बोललो.
तुला दिलं का मग आतून दिलं, आत्याने दिलं?
हम्म मग दिलेली ना आत्याने. मग तू काय बोलला आत्याला?
आंघोळ घेतला मी.
अंगावर डायरेक्ट अंगावर घेतलं माझ्या बाळाला, नाही तर कोणाची ब्लँकेट घेत नाही बरं अंगावर.
डायरेक्ट अंगावर.
आई भोंगा आला होता मी.
चांदू मामा, चांदू मामा होता का तिकडं?
भोंगा झालता.
ए चांदू मामा होता?
हा,
भोंगा झालता मग डायरेक्ट अंगावर घेतली.
किट्टू
माझं सोनं ग, माझा राजा लय गोड आहे माझं सोनं.
तिथं चांदमामा होता का?
नाही.
हा माझं बाळ अंगावर कशाला गेल चांदू बाबा ना मामा.
हा, अंगावर घेऊन बसेल होता तो चांदमामा.
मग डायरेक्ट माझ्या बाळाने अंगावर घेतले तर इतकं टेन्शन आहे ना आम्हाला, कुठं पण गेलं ना तर ब्लँकेट घ्यावं लागते.
तो म्हणे चांदमामा आहे ना, तो म्हणे चांदमामा म्हणे, ऐक ना ऐक ना, चांदमामा अंगावर घेऊन येशी लावून बसलेला आहे म्हणे.
आणि आतापासून नाही, तो नऊ महिन्याचा होता तेव्हापासून त्याला ब्लँकेट लागती दादाला माझ्या. तेव्हा लहान होता तेव्हा बोलायचं, आता नाही बोलत काय दादा. आता माझं बाळ मोठं झालं बघा, एवढं मोठं झालं.
<laughs>
अय्यो एवढं माझ किती मोठं झालं दादा.
चानू मामा.
अरे बापरे, माझ्या कमराला लागतो माझं बाळ.
उली.
ओली बबलीचे फोन येतात की मम्मी लवकर ये. आणि खरंच लय उशीर झाला मला. आवरला अकरालाच मी सगळं झालं होतं.
पण अजून बाकी आहे
थोडं दोन शिट्ट्या होत्या ना, काय टेन्शन नाही. मला काय म्हणतात पप्पा तिथं गेला तडका दे. आता खरं सांगा, परत तिथं कढई मांडा, परत हे करा, परत भांड्या निघतील तिला घासायला.
अगं तिथं,
बरं नाही, आपण इकडनं सगळी तयारी करून घेतलेली बरं का नाही, खरं सांगा तुम्ही.
पण तिथं गेल्यावर तडका दिला असता गरम गरम तिथंच राहिला असता.
आता ह्यो मसाला काढलाय बघा बरं, मी ह्यो मसाला काढलाय, तो काय असाच पडलाय. आता ह्यो नाही, कालचा आहे मसाला. आता तुम्हाला दाखवते मी कालचा आहे बघा, मी ना काढून ठेवत असते,
तो कालचा मसाला टाक. अगं लवकर जाऊ ना,
म्हणलं काढून ठेवत असते मी. आणि एवढा मसाला आहे बस झाला, हा ठेवलेला काढलेला आता मी. हा
मग तेवढा काढून घे ना.
एवढा कशाला, एवढं कोण खातं, फ्रीजमध्ये ठेवून देते हा मसाला, एवढं कोण खातं.
बरं फ्रीजमध्ये कशाला गरम गरम ते झाला असता ना लगेच.
दोन शिट्ट्या द्यायचंच, मला टेन्शन देऊ नका. तिथं घ्यायचं सुकी बाय करून परत तिथं किचनवर त्रास द्यायचा, डायरेक्ट जेवायलाच बसता येईल ना असं भाजी करून घेतली तर.
बरं तसं कर मग.
दादाची अशी घाई झाली ना, लवकर लवकरच चाल बोलतोय.
हा ते तिथं बस जाय.
तू जा तिथं बस, मला तडका देऊ, तिथं जा, जा तिकडे बसा, सोफ्यावर जाऊन बसा, सोफ्यावर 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 जाऊन बसा.
मोबाईल नाही मला.
काय
मोबाईल.
मग
मोबाईल तिथं बाबाचा, बाबाचा जा, बाबाचा घ्या जा, येड्यावर नका करू.
जरी
आताच पाणी पिलंय ना. चांगला आहे ना ग्लास? लहान चमच नाही, लहान चमच.
जास्त तिखट होईल बरं.
मटणाची भाजी थोडीशी तिखटच पाहिजे, नाही तर वय हे लागतं समजलं.
ठसका उठला भाऊ.
आता तिथून मी खाली उतरते, तुम्ही भाजीचं आणि भाकरीचं घेऊन या. ते झालंय.
त्याला मी घेऊन येतो, तू खाली उतर.
बाय बाय, मी भाजीचं भाकरीचं नाही घेऊ शकत, साडी घातली एक तर आधीच.
अगं ते पिशवी आहे ना त्याला
नाही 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 नाही, मी पडेल मग.
पड.
तो की तुम्हाला आधीच बोलतोय आई तू पडेल
बरं मग मी आणतो चल.
मग.
हा शिजलं ना मटण.
हम्म. ते काय शिजली मस्त. हे बघा. हम्म.
चल आता दिला मी तडका भाजीला मस्त पैकी. बघा
हा,
बघा, थोडंसं पाणी ऍड करते.
पाणी ऍड कर, याच्या याच्यातून टाक.
हम्म द्या मला पाणी आता. जा इकडं उकळल्यावरच दाखवू ना. झालं.
पाणी पी, पाणी पी.
हम्म
अरे खाली बसून पाणी पित असते तू, नाही पाणी पिऊ. हा
लय घाई झाली, चला चला लवकर घ्या पटकन, चला भरा लवकर.
चला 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 चला.
भाजीचं घ्या, भाकरीचं घ्या, माझा मोबाईल द्या.
ते कुठे? मी कधी ठोकलं का?
कोणाला नाही ठोकत बाबा, कशाला ठोकेल. हा, कुठे चाललो आपण?
आतू जोन.
आ, तुझ्या घरी कशाला चाललो?
हा आता आतूच्या मध्ये
बड्डे आहे आतूचा.
तू माझे नाही आतूचा.
आत्याचा नाही, आतूचा, आतूचा बर्थडे माझ्या बाळाला. मग मी आईनं काय बनवून घेतलं तिकडे जेवायला? काय घेतलं?
माझी आजू
भाजी आणि मटण. आणि भाकरी कशाला घेतल्या?
खायला.
खायला. <laughs> मग भाकरी खातच असतात दादा.
हा को कुठे मध्ये आताचा
आत्याच्या घरी तिकडे मजा येते तुला खायला कोको बरोबर. अच्छा,
मोठे झाला कोको.
आ, तू पण मोठा झाला रे सोन्या, तू पण मोठा झाला राजा.
आई कोको आई को काय काय बघत होता मला.
व्हिडिओ कॉल करून बघत होता तुला कधी?
हा आता बघत होता मला.
आता बघत होता.
हा
काय बोलला तुला?
ते कोला हा चिट्टू.
हाय किट्टू.
हम्म
बापरे, कोकोला तर लईच बोलता यायला बाबा आता. हाय किट्टू सगळं बोलता यायला कोकोला.
हम्म दाता त्याला.
दाता आले कधी नाही आले रे दादा अजून.
हा दाता आले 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 आले.
क पाचच महिन्याचा दादा, दाता नाही आले. तर इकडनं काय काय माहिती, इकडनं ते हम्म आता वेळच आहे इकडनं पण काय चालू आहे तर.
आई इकडे कोले मध्ये
चल
गाणं चालू बाई गाणं.
काय काय गाणं चालू आहे कसलं काय माहिती, कोणाची वरात चालू आहे दादा.
आई ना
नाचू
आई गाणं नाही का
नाचू कोणाच्या ह्याच्यात नाचू का दादा मी? ते नाही.
हा झालं.
तबक
तर आम्ही मटण बनवून आणलेलं, बबलीने पण तंदूर बनवलेली आणि खूप मस्त थंडीचं जेवण जेवलं आम्ही सगळेजण.
तबक बाबा मला दाखवा ना, मला दाखवा.
आणि व्हिडिओ घ्यायची बबली तंदूर घ्यायची व्हिडिओचा विसरली.
हा ते विसरून गेलं ते.
हा बरं, याला दाखवा, याला दाखवा.
आणि किट्टू बघा कसा खेळतोय आता, किती भारी खेळतोय ना तेव्हा गाडी गाडी खेळतोय ते.
हा आता आली का आतूच्या मांडीचा आतूच्या रात्री ना हाताला लागलं ना थोडस. माझ्या आत्याला पहिला व्हिडिओ कॉल कर, माझ्या आत्याला व्हिडिओ कॉल.
इकडे इकडे किट्टू बाळा दाखव.
थोडस चिमटा लागलेला हाताला. हा दाखव दाखव, व्हिडिओ कॉल कर ना, दाखव ना माझ्या आत्याला.
धर ग याला, घे ग, मी घेतो टिपूला.
हे बघा इथं लागलं होतं बघ, हे बघा इथं लागलं होतं.
चल इकडे, चल चल इकडे चल माझ्यावर.
चिमटा जो मामाला दाखवा. हा माझ्या आत्याला दाखव ना, माझ्या मामाला दाखव ना, कोमल आत्याला कर ना, बॉबी
चिमटा बघ.
हम्म.
मामाला कर ना, असं होतं सगळ्याला. प्रीतम मामाला कर. पहिले मी यांना फोन केला, नंतर त्यांना पण केला, सगळ्यांनाच केला, सगळ्याला दाखवत होता थोडं थोडं.
मम्मी फोन येतोय.
हा जाऊ दे, येऊ दे, नंतर बघता येईल तुमचं काय <laughs> फोनचं नंतर बघता येईल. आणि मटण कसं झालेलं ते पण सांगा.
हम्म, माझ्या गळ्याला पाय टाकतोय ना.
एकदम टेस्टी टेस्टी टेस्टी,
अहो मटण सांगा ना कसं झालेलं ते.
लयच भारी, खूप
एकदम भारी.
लय भारी.
छान, खूप छान.
बाजरीच्या भाकरी, मटण
ते दिसायला इतकं भारी होतं मटण, आणि त्याच्यावर वरून कोथिंबीर बिंतर टाकून एकदम टाकाटक झालं.
नाही नाही, टेस्ट पण भारी आहे.
दिसायला लय भारी होतं, म्हणजे पप्पाने आणलं होतं म्हणून दिसायला.
अच्छा, पण
हा
नाही,
बनवलं त्याचं काय नाही.
कोथिंबीर लय भारी, लयच भारी होती, लयच भारी.
नाही नाही, भारी झालं होतं, पण त्याच्यावर कोथिंबीर टाकून अजून सेंट आला त्याचा, असं सांगतो मी.
अच्छा, आणि आणलं पण तुम्ही होते.
खूप टेस्टी होत.
नाही,
म्हणजे कोथिंबीर नसती टाकली तर ते एवढं भारी नसतं झालं.
बरं बरं बरं, हा ते पण आहे.
हा असं म्हणतो मी.
कोथिंबीर पप्पा खरंच लय भारी कट करतात हा.
सत्य.
काकडी, गाजर, शिमला मिर्च, अजून काय होतं, टमाटर,
अच्छा, त्यांची स्तुती करायची होती
कोबी.
हा टमाटर
का?
माझे
आणि अजून लिंबू तर चार पाच लिंबू कट करतात एकदाच डायरेक्ट.
हा, खाणार एकच राहत लिंबू पण.
एकदाच म्हणजे पुरले पाहिजे. नाही नाही, आता हे बघा, ऐका ना, जेवढे माणसं आहे ना तेवढे दोन दोन फोडी तरी आले पाहिजे ना.
खाणारे दोन असतात. नाही नाही, कधी कधी ना दोघच असतो आपण जेवायला, एवढे चार पाच लिंबू कट करतात खायला.
हा, मग
अहो पिळून खायचे मस्त लय भारी लागते त्यात भाजी.
म्हणजे सगळे लिंबू नाश करायचे
लिंबू, पाणी, कांदा हे सगळं असं का जेवण असं पोटभर जेवण जातं.
हा.
हा
आणि बघा आता आता आम्ही झालं जेवण घेऊन, चहा वगैरे केला.
त्याला फील करून घे मम्मी
चहाची आम्ही तुम्हाला काही दाखवलं नाही. आणि आता आम्ही चला आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करतो.
एंड करतो.
लाईक करा,
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
कमेंट करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब
KHARAT MUMMY YouTube चॅनलला.
KHARAT MUMMY YouTube channel. आणि.